नमस्कार मित्रो हो मित्रो हो नांदेड बिदर ब्रॉडगेज रेल्वे प्रकल्पासंदर्भात एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे मित्र हो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नांदेड बिदर ब्रॉडगेज रेल्वे प्रकल्पाला गती देण्यासाठी राज्य शासनाचा जो हिस्सा आहे तो राज्य शासनाने सातशे पन्नास कोटी रुपये नांदेड बिदर रेल्वे प्रकल्पासाठी मंजूर केलेले आहेत. तर मित्रो, या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात नांदेड बिदर ब्रॉडगेज रेल्वे प्रकल्पासंदर्भात ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला वेग देणार, सातशे पन्नास कोटीस मान्यता. नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला वेग देण्यासाठी राज्य शासनाच्या हिश्श्याचा सातशे पन्नास कोटीस मान्यता देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या नवीन ब्रॉडगेज मार्गासाठी जमिनीच्या किमतीसह पंधराशे कोटी इतका खर्च येणार असून त्याच्या पन्नास टक्के म्हणजे सातशे पन्नास कोटी एकोणपन्नास लाख इतका राज्य शासनाचा आर्थिक सहभाग असणार आहे. राज्याच्या ग्रामीण आणि अविकसित भागात रेल्वे प्रकल्पांना गती मिळावी यासाठी निवडक प्रकल्पात चाळीस ते पन्नास टक्के खर्च उचलण्याचे धोरण राज्य शासनाने स्वीकारले आहे. बिदर नांदेड हा एकशे सत्तावन्न किलोमीटर नवीन रेल्वे मार्ग असून यापैकी शंभर पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर मार्ग महाराष्ट्रातील आहे आणि उर्वरित छप्पन पॉईंट तीस किलोमीटर मार्ग कर्नाटकमध्ये आहे. या सरळ रेल्वे मार्गामुळे बिदर ते नांदेड हे अंतर एकशे पंचेचाळीस किलोमीटरने कमी होईल. या मार्गावर एकूण चौदा रेल्वे स्थानके असतील. तर मित्रो, अशा प्रकारे राज्य शासनाने राज्य शासनाचा हिस्सा सातशे पन्नास कोटी रुपये मंजूर केल्यामुळे नांदेड बिदर ब्रॉडगेज रेल्वे प्रकल्पाला आता गती मिळणार आहे. महाराष्ट्राला आणि कर्नाटकला जोडण्यासाठीचा नांदेड बिदरचा हा रेल्वे प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. नांदेडकरांना व बिदरकरांना हा महत्त्वपूर्ण असा रेल्वे प्रकल्प आहे. या रेल्वे प्रकल्पाला आता गती मिळणार आहे. हा रेल्वे प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाकडून देखील प्रयत्न केले जात आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे नांदेड बिदर ब्रॉडगेज रेल्वे प्रकल्पासंदर्भात ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.